सिल्लोड नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अब्दुल समीर अ. सत्तार तसेच शिवसेना नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ आमदार अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरात प्रचार रॅली काढण्यात आली होती. या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आमदार अब्दुल सत्तार यांनी रॅलीमध्ये मतदारांशी संवाद साधला. विरोधकांच्या भूलथापांना बळी न पडता सिल्लोड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेच्या धनुष्यबाण निशाणीसमोर मतदान करून शिवसेनेच्या नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक पदासाठी उभे असलेल्या शिवसेनेच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन आ. अब्दुल सत्तार यांनी केले. सिल्लोड नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अब्दुल समीर अ. सत्तार तसेच शिवसेना नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ आमदार अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरात प्रचार रॅली काढण्यात आली होती. या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आमदार अब्दुल सत्तार यांनी रॅलीमध्ये मतदारांशी संवाद साधला. विरोधकांच्या भूलथापांना बळी न पडता सिल्लोड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेच्या धनुष्यबाण निशाणीसमोर मतदान करून शिवसेनेच्या नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक पदासाठी उभे असलेल्या शिवसेनेच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन आ. अब्दुल सत्तार यांनी केले. सिल्लोड नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अब्दुल समीर अ. सत्तार तसेच शिवसेना नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ आमदार अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरात प्रचार रॅली काढण्यात आली होती. या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आमदार अब्दुल सत्तार यांनी रॅलीमध्ये मतदारांशी संवाद साधला. विरोधकांच्या भूलथापांना बळी न पडता सिल्लोड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेच्या धनुष्यबाण निशाणीसमोर मतदान करून शिवसेनेच्या नगराध्यक्ष व सर्व नगरसेवक पदासाठी उभे असलेल्या शिवसेनेच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन आ. अब्दुल सत्तार यांनी केले. सिल्लोड नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अब्दुल समीर अ. सत्तार तसेच शिवसेना नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ आमदार अब्दुल सत्तार यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरात प्रचार रॅली काढण्यात आली होती. या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त.